सैनिकी विद्यालय केसलवाडा वाघ येथे स्वर्गीय निर्धनराव पाटील यांचा पुण्यस्मरण सोहळा पार पडला. भंडारा जिल्ह्यातील लक्ष्मी शिक्षण संस्था आणि क्रीडा मंडळ केसलवाडा वाघ चे आराध्य दैवत स्वर्गीय निर्धनराव पाटील वाघाये यांचा आज स्मृतिदिन 3 मार्च रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान सैनिकी विद्यालय केसलवाडा वाघ येथे आदरांजली वाहून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधीर कुकडे, प्रमुख अतिथी म्हणून पर्यवेक्षक चंद्रशेखर भुसारी, जयंता लाडे, विलास निंबार्ते, सैनिकी निदेशक मार्कंड कापगते, शिक्षक भारती संघटना कार्यवाह विनोद किंदर्ले, गिरीश लुटे, निवृत्ती भांडारकर प्रामुख्याने उपस्थित होते. प्रतिमेला माल्यार्पण आणि दीपप्रज्वलन करून स्मृतिदिन साजरा करण्यात आला. जय हलमारे आणि श्रेयस मेश्राम यांनी गीतांचे सादरीकरण केले. प्रास्ताविकातून विनोद किंदर्ले यांनी स्वर्गीय निर्धनराव पाटील म्हणजे उत्तम कुस्तीपटू, स्पर्धा भरविणारे उत्तम नेतृत्व, पटशौकीन तसेच भजनाचा छंद असणारे आध्यात्मिक व्यक्तिमत्व, समाजकार्यामध्ये स्वतःला वाहून घेणारे समाजकारणी, ज्यांच्या हातून लावलेला वटवृक्ष लक्ष्मी शिक्षण संस्थेच्या रूपाने बहरलेला आहे, असा गुणगौरव केला. पर्यवेक्षक चंद्रशेखर भुसारी यांनी स्मृतींना उजाळा देत असताना स्वर्गीय निर्धनराव पाटील म्हणजे अत्यंत मनमिळाऊ व्यक्तिमत्व, त्यांच्यामध्ये शैक्षणिक क्रीडाविषयी आवड असल्यामुळे त्यांनी माजी आमदार सेवकभाऊ वाघाये पाटील जिल्हा परिषद सदस्य असताना शिक्षण संस्था स्थापन करण्याची आणि क्रीडा कार्यक्रम घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्या इच्छेतूनच सेवक वाघाये पाटील यांनी संस्था स्थापन करून आज ग्रामीण परिसरात शिक्षणरूपी वटवृक्ष निर्माण केलेला आहे. ग्रामीण क्षेत्रातील विद्यार्थ्यांना त्यांच्या स्थानिक पातळीवर उच्च शिक्षणाची संधी या संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध झाली आहे, अशी महती आदरांजली वाहताना व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेमकुमार हलमारे यांनी केले. आभार संजय नागरगोजे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दर्याव खंडारे, यशपाल मेश्राम, पुरुषोत्तम कांडगाये, छगन बोपचे, महेश मडावी, नागेश चेटुले, नोगेश चेटुले, संदीप पंचबुद्धे, सचिन तितिरमारे, सुनील बोरकर, सुनील कडव, संदीप बोरकर, खेमराज चेटुले, विलास दिघोरे, विनायक सिंगनजुडे, गुरुदेव वाघाये, रवी जगनाडे, यशपाल नंदेश्वर, विलास राऊत, निलेश वरखडे आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.